नमस्कार. पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांना महायुती सत्तेत असल्याचं दुःख कमी आहे, राग कमी आहे, पण ज्यानं हे घडवून आणलं त्या देवेंद्र फडणवीसांविषयी त्या दोघांच्या मनामध्ये खूपच राग आहे. जळीस्थळी त्या दोघांनाही किंवा राज्यातले जे महायुतीचे विरोधक आहेत त्या साऱ्याच नेत्यांना फडणवीस हे जळीस्थळी दिसतात. प्रत्येक क्षण त्यांना फडणवीस आठवत असतात. म्हणजे त्या उद्धव ठाकरे यांना जेवढी नफरत, जेवढा राग त्या एकनाथ शिंदेंविषयी नाही, त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं राग मग ते शरद पवार असेल किंवा उद्धव ठाकरे असेल, ज्या कासवानं हे घडवून आणलं त्या कासवाविषयी, फडणवीसांविषयी त्यांना अत्यंत राग आहे. हे कासव या सशांपुढे निघून गेलं त्याचं जळफळ त्यांना होतो आहे. आणि म्हणूनच दर दिवशी कुठल्या तरी पुड्या सोडल्या जातात, आरोप केल्या जातात, काहीतरी भानगडी उपस्थित केल्या जातात. पण फडणवीसांचं कसं आहे की अनेक घरातून आपण बघतो, बायका नवऱ्यांना वस्तू फेकून मारतात, सुरुवातीला लागतात, पण नंतर त्या फेकून मारलेल्या वस्तू कशा चुकवायच्या त्यात घराघरातून असलेले नवरे एक्सपर्ट होतात आणि ते बरोबर बायकोनं फेकून मारलेल्या कोणत्याही वस्तूला चुकवून मोकळे होतात. फडणवीसांचं नेमकं तेच आहे. आरोप होत असतात, पण त्याकडे एकतर ते दुर्लक्ष करतात किंवा त्या आरोपांना मोठ्या खुबीनं वाटेला लावतात. त्यामुळे या दिवसांमध्ये विशेषतः शरद पवार मनापासून मनस्वी अस्वस्थ आहेत. काय करावं त्यांना सुचत नाही. त्यांची अवस्था वेड्यागत आहे. आणि जेव्हा केव्हा शरद पवारांच्या मनासारखं अमुक एखादं काम घडत नाही तेव्हा ते अतिशय चिडलेले असतात आणि त्यातूनच मग ते त्यांच्याकडे जे जे अस्त्र असतात ती अस्त्र एक एक करून ते बाहेर काढतात. पण सारीच्या सारी अस्त्र शस्त्र कुचकामी ठरताना बघून पवार त्यातूनच या दिवसांमध्ये नाराज आहेत, त्यांना काही सुचत नाही. पण मित्रांनो, तुम्हाला एक सांगू का, अगदी अलीकडे मी परदेशात असताना एका मोठ्या वाहिनीचा प्रतिनिधी, त्याचा मला फोन आला. त्याला एक राजकीय संदर्भ आठवत नव्हता, त्याला ती माहिती हवी होती. मी ती त्याला दिली आणि त्यानंतर तो म्हणाला की आम्ही पुढल्या काही दिवसामध्ये महायुतीचं सरकार कसं पडू शकतं किंवा का पडणार आहे त्यावर एक स्पेशल रिपोर्ट करतो आहे आणि त्याची मी तयारी करतो आहे. मला फक्त हसू आलं. मी फोन खाली ठेवला आणि पुन्हा तेच की शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोघांची मला कीव आली. जेथे त्यांनी सोनं वेचलं त्यांना आज गौऱ्या वेचाव्या लागत आहेत. किंबहुना अमुक एखाद्या ज्याला पोहणं येत नाही त्याला पाण्यात टाकलं की तो जसा गटांगळ्या खातो, नेमकी तीच अवस्था या महायुतीच्या विरोधकांची या दिवसात झालेली आहे. माझ्या एका मित्राची प्रेयसी जिच्यावर तो जीवापाड प्रेम करत होता, अचानक एक दिवस निघून गेली कायमची. पुन्हा ती आली नाही. खूप वर्षांनी भेटली तेव्हा तिचं लग्न झालेलं होतं. मित्रांनो, शरद पवारांचं वागणं हे त्या प्रेयसीसारखं आहे. म्हणजे एकदा का त्यांच्या मनातून एखादी व्यक्ती उतरली तर ते त्या व्यक्तीकडे पुन्हा बघायला तयार नसतात, त्याची नफरत करतात, द्वेष करतात, त्याला संपवण्याचा प्रयत्न करतात, उद्ध्वस्त करतात. पण हेच ते शरद पवार कालपर्यंत एखाद्या नायकासारखे किंवा खलनायकासारखे राजकारणामध्ये वागत होते, आता ते पूर्णतः बदलल्याचं जाणवत आहे. म्हणजे शरद पवारांनी आपणहून पुन्हा एकदा सारे पवार एकत्र यावेत असावेत यासाठी स्वतः प्रयत्न सुरू केले आहेत. अजित पवारांशी जुळवून घ्या, त्यांना जवळ घ्या असा निरोप त्यांनी आपल्या प्रत्येक नातेवाईकाला दिलेला आहे. अर्थातच त्यांच्या या मताशी केवळ सुप्रिया सहमत आहे, कारण अजितदादांशी पुन्हा जुळवून घ्यावं हे पवार घराण्यातला अनेकांना पटत नाही. रोहित पवार किंवा खुद्द अजितदादांचे सख्खे भाऊ त्या कोणालाही आता अजितदादा आपण आणि आपण सारे पवार एकत्र असावे तसं वाटत नाही. कारण अजितदादांनी आपण एकत्र आलो तरीही त्यांची त्या उद्धव पद्धतीनं भूमिका असते. म्हणजे सारं काही फक्त त्यांना आणि त्यांच्या व्यक्तिगत कुटुंबासाठी जमा करायचं असतं, मग तो पैसा असेल किंवा सत्ता.
त्यामुळे अजित पवार आणि आपण साऱ्यांनी एकत्र यावं या विरोधात पवारांच्या घरातले अनेक आहेत. पण मला असं वाटतं की शरदरावांचा शब्द ते मोडणार नाहीत, त्यामुळे पुन्हा एकदा सारे पवार एकत्र येतील असं वारंवार वाटतं किंवा त्या पद्धतीची चिन्ह बारामतीमध्ये उमटू लागली आहेत. तिकडे त्या ठाकरेंकडे देखील नेमकं तेच अधूनमधून हूल उठत असते की राज ठाकरे आणि उद्धव पुन्हा एकत्र येणार आहेत. मित्रांनो, लिहून घ्या, एक वेळ पवार घराणं सारे एकत्र येतील, अजितदादांसाठी ते सारे सत्तेवर पाणी सोडतील, परंतु उद्धव ठाकरे त्या पलीकडे आहेत. त्यांना आपले दोन मुलं, आपली पत्नी आणि आपण स्वतः, त्या पलीकडे कोणासाठी काहीही करायचं नसतं. त्यांना केवळ घेणं माहीत आहे. आणि हा सारा तंतोतंत अभ्यास त्यांचा बालमित्र आणि त्यांचा सख्खा चुलत भाऊ राज ठाकरे याला सारं काही तोंडपाठ आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा हा विषय निघतो किंवा कोणी एखादा काढतो, ज्या ठाकरे कुटुंबातल्या सदस्यांना जेव्हा केव्हा या दिवसातली उद्धव ठाकरे यांची दयनीय अवस्था बघवत नाही, ते सारे यासाठी प्रयत्न करतात आणि मग या पद्धतीची हूल उठवल्या जाते. परंतु राज ठाकरे यांनी आपल्या घरात, आपल्या कुटुंबात सांगून टाकलं आहे, मी असेलही किंवा नसेलही, परंतु पुन्हा भविष्यात कधीही आणि केव्हाही राजकारण किंवा राज्यकारणासाठी कधीही त्या उद्धव ठाकरे यांच्याशी जुळवून घ्यायचं नाही. फडणवीस आता किंवा यापुढे एक डायलॉग नक्की म्हणू शकतात, शरद पवार तुम्ही ज्या शाळेचे विद्यार्थी आहात त्या शाळेचा मी हेडमास्तर होतो. हा तो डायलॉग. मित्रांनो, पवारांचे या दिवसातले प्रयत्न म्हणजे नसबंदी केलेल्या पुरुषानं आपल्या बायकोला प्रेग्नंट करण्याची मनीषा ठेवण्यासारखं किंवा एखाद्या कोल्ह्यानं सिंहिणीच्या ओठांची पप्पी घेण्यासारखं, या पद्धतीचे तोडके मोडके प्रयत्न नाही म्हणाला या दिवसात पवार करत आहे. राज्य अस्थिर, अशांत, अस्वस्थ करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यातूनच त्या वाहिनीनं मध्यंतरी तो स्पेशल रिपोर्ट तयार केला होता. हवेत त्या वाहिनीनं तीर मारले नव्हते, तर पवारांनी नेमकं जे घडवून आणलं होतं तोच गौप्यस्फोट या ठिकाणी मला करायचा आहे. म्हणजे या दिवसातले किंबहुना या 8-15 दिवसातले पवारांचे असे प्रयत्न आहेत अर्थातच त्यांच्या मदतीला आजही उद्धव ठाकरे आहेत. म्हणजे त्यांचं सांगणं असं की एकनाथ शिंदे यांना थेट मुख्यमंत्रीपदाची ऑफर द्यावी आणि इतर साऱ्याच पक्षांचे, म्हणजे भारतीय जनता पक्ष सोडून इतर साऱ्याच पक्षातल्या आमदारांना एकत्र आणावं आणि त्या साऱ्यांना जर एकत्र आणलं मग त्यात उद्धव ठाकरे यांचे आमदार असतील, एकनाथजींचे असतील, शरद पवारांचे असतील, अजितदादांचे असतील, अन्य आणखी काही 4-2 आमदार असतील, त्या साऱ्यांना एकत्र जर केलं तर ती संख्या 144-45 होते आणि त्यातून आपल्याला पुन्हा एकदा सत्ता मिळवता येईल, फडणवीसांना घरी पाठवता येईल, त्यांच्यावर नामुष्की ओढवेल आणि त्यांना काही झालं तरी संपवायचं ह्या पवारांनी घेतलेली मनोमन अशी शपथ आहे. पण पुन्हा तेच की मी जे म्हणालो ते नेमकं सत्य आहे की या दिवसात ज्या शाळेत शरद पवार शिकतायत त्या शाळेचे फडणवीस हेडमास्तर होते. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाकडे 137 आमदार आहेत आणि फडणवीस एवढे अलर्ट असतात की त्यांना या राज्यातल्या प्रत्येक पक्षातल्या साऱ्याच आमदारांच्या हालचालीची जशीच्या तशी कल्पना असते, माहिती असते. त्यामुळे ते पुढल्या तयारीत केव्हाच असतात. म्हणजे त्यांच्याकडे या राज्यातल्या, मी तुम्हाला नाव सांगत नाही, पण एका पक्षाचे तब्बल 15 असे आमदार आहेत की ते फडणवीसांसाठी जीव देखील देऊ शकतात आणि तीच नेमकी वस्तुस्थिती आहे. त्यामुळे जर भारतीय जनता पक्ष स्वतः, म्हणजे त्यांना स्वतःला सत्तेत यायचं असेल आणि इतर सारे जरी सोडून गेले तरी त्यांना फार तर 8-10 आमदार हवे आहेत, पण त्या पलीकडे कितीतरी आमदारांची संख्या आजच त्या फडणवीसांच्या गळ्यात गळा घालून फिरते आहे. त्यामुळे काहीही झालं तरी शरद पवारांचे मनसुबे कधीही पूर्णत्वाला जाणार नाहीत. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.